माझी जन्मठेप उत्तरार्ध प्रकरण दहावे सव्वा टिचभर हिंदू राज्य. अंदमानात आम्ही गेलो तेव्हा गाजत असलेले ते टिचभर पठाणी राज्य उलथवून टाकून त्याच्या ठिकाणी सव्वा टिचभर हिंदू राज्य जेव्हा स्थापन झाले तेव्हा त्या राज्याची अगदी राजधानी जे जेल कोठार, तेल कोठार तेच आमच्या आधिपत्याखाली आले आणि तेथील त्या एक हात मोडक्या लाकड्या खुर्चीच्या सिंहासनावर आम्ही विराजू लागलो. इथपर्यंत कथा मागे सांगितलीच आहे. तेल कोठार म्हणजे त्या कारागारातील उत्पन्नाचे अंतिम केंद्र असल्याने आणि बारी महाराजांच्या विश्वासाला विशेषतः राजबंदी आल्यानंतर पठाणी मुसलमानाविरहित इतर कोणीही पात्र झालेले नसल्याने <clears throat> त्या तेल कोठारात मुसलमान, बहुतेक पठाण अधिकारी असत. त्याच्या हाती सगळ्या बंदींचे तेल तोलून घेणे असल्याने तो सगळ्या बंदीस चळवळ कापू चळचळ कापू शके. त्यांनी तेल पुरा नाही म्हटले की जमादार, पेटी ऑफिसर, बंदी लटपट कापू लागत. बंदिवानास मारण्याचा त्याचा अधिकार त्या गोदामवाल्यास आसन परंपरा प्राप्त झाला होता. <clears throat> बारी कार्यालयात जर कोणाचे डोळे मिटून ऐकत असेल तर त्या अधिकाऱ्याचे. त्यामुळे राजबंदीविरुद्ध चुगल्या करण्यातही हाच अधिकारी पुढे असे. त्या अधिकारावर तुरुंगात अगदी लबाड, धूर्त, सोदा आणि स्वार्थी असेल तोच नेमला जाई. असे बरेच सुयोग्य अधिकारी त्या स्थानास आमच्या सात आठ वर्षाच्या कारावासात पवित्र करून गेले होते आणि आता आमच्या नवव्या वर्षी आमची त्याच अधिकारावर नेमणूक झाली. आम्ही तिथे येताच कारागारातील उरल्या सुरल्या मुसलमान तंडेल, पेटी ऑफिसर, बंदिवान वॉर्डर इत्यादी मंडळीत एक सहा भीती संचारली. त्या तेल कोठारात असणाऱ्या देवतेला बंदी आणि बंदी अधिकारी यांना तेलाच्या घाण्यात आपला जीव पिळून निघू नये असे वाटत असेल तर बराच सोन्या चांदीचा नैवेद्य दाखवावा लागे. आजपर्यंत तेथे असलेल्या मुसलमानी अधिकाऱ्यांच्या जोरावर हिंदूंना त्या तेलाच्या घाण्यात नैवेद्य नाही दिला तर त्यासाठी किंवा दिला तर काफर म्हणून या लोकांनी छळून सोडले होते. आता ती जागा हिंदूच्या हाती आली आणि ती त्या शुद्धीकरण काढलेल्या नष्ट, दुष्ट, खाष्ट आयनावाल्याच्या, उपनेत्रवाल्याच्या. एक एक मुसलमान तंडेल, पूर्वी राजबंद्यांच्या छळात सगळ्यांच्या पुढे होण्यात चढाओढ करणारे ते मुसलमान पेटी ऑफिसर येऊन अगदी नम्रपणे हात जोडून, सलामच नाही तर हात जोडून माझी विनवणी करीत, बडे बाबू, अब जान बचाना. आम्ही वर हात जोडणे लिहिले आहे त्यात एक गोम आहे. आम्ही अंदमानला गेलो तेव्हा पाहू लागलो की हिंदू लोक मुसलमानांना सरसहा सलाम करीत. इतकेच नव्हे तर आपसातही पंजाबी इत्यादी हिंदू मंडळी सलाम करताना आढळत. परंतु मुसलमान काही केल्या रामराम म्हणत नसे. एक दिवस एका मराठी वॉर्डरने मला सांगितले की त्याने मिर्झाखान जमादारास सहज रामराम केला तर त्याने त्या वॉर्डरास शिव्या हासडून तंबी दिली की ए काफर, हमारे सामने रामराम का नाम मत निकालो, तुमको सलाम बोलना होगा. ही गोष्ट ऐकल्यानंतर आम्ही स्वतः निश्चय केला की कोणाही मुसलमानाला सलाम म्हणायचे नाही जोवर तो रामराम नमस्कार म्हणत नाही. जर कधी एखादा मुसलमान असा रामराम म्हणणारा असला, आपले राष्ट्रीय महाराष्ट्रीय मुसलमान त्यावेळेपर्यंत तरी पुष्कळ सरळ असत आणि रामरामही म्हणत, तर मी एकदा सोडून दहादा मात्र सलाम म्हणे.
पण जे धर्मांध मुसलमान हटकून रामराम म्हणत नसत पण हिंदूंना मात्र सलाम म्हणावयास भाग पाडीत, त्यास आपणही सलाम म्हणावयाचे नाही म्हणून मी निर्धार करून इतर हिंदू बंदिवानात ती रूढी पाडली. त्यामुळे कित्येकदा लहान भांडणे होत. पण हिंदू बंदिवानातील अनेक निश्चयी लोकांनी मुसलमानासही त्याने सलाम म्हटला तरी आपण रामराम किंवा नमस्कार म्हणण्याचा निर्धार सोडला नाही. त्यामुळे मुसलमानांना माहीत असे की मी हिंदू रामराम, हात जोडून नमस्कार, वंदे मातरम इत्यादी शिष्टाचारा शिष्टाचाराचा अभिमानी असे आणि म्हणून ते भ्यालेले मुसलमान बंदी अधिकारी मला प्रसन्न केल्यावाचून गत्यंतर नाही असे पाहून हात जोडून नमस्कार करीत होते. पण सलाम करू नका असा आग्रह त्यांना मी कधीच करत नसे. त्यांनी सलाम करावा, पण मग हिंदूंना रामरामच करावा. ते जर रामरामही सरळपणे म्हणतील तर आपणही वाटल्यास सलाम म्हणावा. मला जान बचावण्याचा पुरस्कार म्हणून पूर्वपद्धतीप्रमाणे मुसलमान बंदिवानांकडून आणि तंडेल अधिकाऱ्यांकडून नैवेद्यही अंतस्थपणे स्वीकारण्याचा आग्रह होत चालला. तेव्हा मी घाण्याच्या कारखान्यात जाऊन आणि इतरत्र त्या सर्वांस भेटून सांगितले की तुम्ही मुसलमान म्हणून कोणाला माझ्यापासून त्रास होईल ही भीती सोडून द्या. तुम्ही कोण्या हिंदू बंदीस त्रास देऊ नका म्हणजे झाले. कोणाही कोणाची कवडीही मला नको. केवळ शक्य तितके करून आपले काम नीट करा. मग थोडे तरी मी बघून घेईन. परंतु जर तुम्ही मी हिंदू म्हणून कोणी कटाने काम कमी कराल किंवा पूर्वीप्रमाणे हिंदू लोकांस पीडा द्याल किंवा पैसे उकळू पाहाल तर मात्र ध्यानात ठेवा. मी असे तो मी याच धोरणाने त्यांना वागवले. एक दोघा जुन्या काळी चढेल झालेल्या मुसलमान वॉर्डरांनी तेल चोरून मजवर खोटा खटला करण्याचा बेत चालवला होता. पण तत्काळ त्यांनाच धरून कामावरून काढून टाकण्यात येताच सर्वांस धाक बसला आणि पुढे ते सर्व अगदी दीनपणे राहू लागले. मी त्या वॉर्डरांच्या कामावर हिंदू वॉर्डर नेमले. ज्या कोलूस फाशीचा गुरु म्हणून म्हणत, कारण फाशी जाण्यास कोणाचे मन वळवण्याचे असेल तर त्यास कोलूस धाडला की पुरे होई. त्या कोलूस मी तो माझेकडे होता तोवर कोणासही बेडीची शिक्षा किंवा एक चापटीची मारपीट किंवा एक कवडीचीही लाच द्यावी लागली नाही, भोगावी लागली नाही आणि तरीही ते तेलाचे काम काही कमी झाले किंवा उत्पन्न त्यामुळे ऱ्हास पावले असे मुळीच झाले नाही. त्याच वेळेस त्या कार्यालयावर बंदीपाल बारीचे मेहुणे आले होते. त्यांच्या सुशिक्षित, दयाळू आणि उदारत्वाचे स्वभावाने कारागारात सरकारी काम उत्तम चालूनही बंदिवानांची अन्याय्य छळवणूक होत नसे. त्यांचेही मला त्या घाण्याच्या कामातील पीडा आणि अत्याचार बंद करण्यास पुष्कळ साहाय्य मिळाले. हिंदू बंदिवानांना तर माझे उपकार मानता मानता पुरेसे होई. त्यांची ती भोळी भक्ती पाहून आणि केवळ मी वाईट नव्हतो एवढ्याचसाठी माझ्या चांगुलपणाचे मनःपूर्वक उपकार मानण्यात त्यांच्या अल्पसंतुष्ट याचनेने द्रवून जाऊन केव्हा केव्हा माझ्या डोळ्यात पाणी यावे. त्या तेल कोठारात असताना मला जे मुख्य समाधान अनुभवांती आले ते हे की माझ्या आणि एकंदरीत राजबंदींच्या अत्यंत दुर्दशेच्या दिवसात जे लोक आम्हास उपयोगी पडले होते त्यांचे पुष्कळ हित मला साधता येऊन स्वतंत्र लोकातील सत्पात्र मनुष्यास आणि कुटुंबासही पुष्कळ साहाय्य देता आल्याने कृतज्ञ बुद्धीस प्रसन्नता देता आली.
आता पूर्वीप्रमाणे कोणतीही पीडा होणे बंद झाले. बंदीस एकाच वेळी शौचास सोडून संडासात आठ आठ ओळीने धाडून जमादारास वाटेल पुरे की एकदम उठो म्हणून आज्ञा सोडली जाताच कोणास शौचास पुरेसे होवो न होवो सर्वांनी एकदम उठले पाहिजे, नाही तर त्यास नागवास बाहेर ओढून काढले जावे, कित्येकदा पाणी लावून अंग धुण्याचे आधी बाहेर ओढले जावे, असे अगदी पाशवी अत्याचार ते ज्या कामात भोगावे लागत ते आता अगदी नामशेष झाले होते. मुसलमान वॉर्डर हिंदू कोणी हौदातील पाणी घेताना पाहिला की दोन्ही पाय हात हौदात धुत आणि त्या हिंदूने निरुपाय म्हणून ते पाणी तसेच वापरले की त्याची टर उडवून आपण मोठे सत्कृत्य केले म्हणून तो बढाई मारी. असे ज्या चाळीत जे चढेल झाले होते त्याच चाळीत शुद्ध पाणी मिळू लागले आणि तसे चढेलपण करण्याची कोणाची छाती होईनाशी झाली. पाण्याची गोष्ट निघाली म्हणून आणखी एक आठवण झाली की आम्हास पहिल्या चार पाच वर्षात केव्हा केव्हा नाक धरून पाणी प्यावे लागे. कारण बारीसाहेब लांबून पिण्याचे पाणी आणावयास जेव्हा आळसत तेव्हा अगदी घाण आणि टाकाऊ म्हणून व्यक्त झालेल्या एका विहिरीचे पाणी बंदिवानास पिण्यास देत. ते इतके कुजलेले आणि ओंगळ असे की नाक दाबून धरल्याविना घाणीच्या भपकाऱ्यामुळे ते पिणे केवळ अशक्य होई. ही गोष्ट बारी पर्यवेक्षकास अर्थातच कळवत नसे. कोणीही ती कळवण्यास धजत नसे. आम्ही एकदा ते पाणी लपवून ठेवले. दुसऱ्या दिवशी पर्यवेक्षक येताच आम्ही प्रथम शेजारच्या कचरा विहिरीचे पाणी पिण्यास वाटले गेल्याची कागाळी केली. बारी नेहमीप्रमाणे शपथेवर ती गोष्ट नाकारू लागला. कोणी जमादार वा बंदी आमच्या वतीने बोलेना. आम्ही खोटे पडू लागलो तेव्हा ते भांडे आम्ही कोपऱ्यात काढून पुढे केले. पर्यवेक्षकाने बारीची थोडी पाद्यपूजा तेथेच करून बाकीची कार्यालयात केल्यावर केली. त्यामुळे तसे पाणी देण्याचे अगदी बंद झाले. अशा स्थितीत ज्या बंदिवानांनी मागे दिवस काढले होते त्यास ते श्रीयुत डिगनसाहेबांच्या बंदीवालकाचे दिवस कारागाराच्या मानाने कमी किती कमी दुर्धर होते हे समजण्यास उत्तम साधन हेच होते की ज्या कामगारात महिन्या दोन महिन्यात एखादा तरी बंदी फाशी खाईच त्यास त्या कामगारात आणि वसाहतीत देखील फाशी खाल्ल्याचे एखादे उदाहरणही घडेनासे झाले. यास कारण त्यावेळची आठ दहा वर्षांच्या खटपटीने घडवून आणलेली वसाहतींच्या अधिकाऱ्यांच्या वर्तनातील सुधारणा हे एक होते. आणि हे होते की युद्धापासून या ना त्या निमित्ताने सुटकेची आशा बंदिवानांच्या हृदयात सारखी उत्पन्न होत गेली. आत्महत्येच्या संख्येत झालेला हा तुरळकपणा आम्ही कारा मंडळाच्याही ध्यानात आणून दिला होता. त्या तेल कोठाराच्या अधिकाराचा दुरुपयोग आमच्या शिक्षण शुद्धीकरण संघटन इत्यादी अंदमानास सुधारण्यासाठी चालवलेल्या प्रचारकार्यास अर्थातच फार होऊ लागला. काही उदाहरणे सांगू. एकदा एक हिंदू भंगी जो फार दिवसापूर्वी मुसलमान झाला होता त्यास आम्ही हिंदू धर्मात पुन्हा घेतला. पण त्याची नवीन शेंडी पाहताच मुसलमान त्यास पंक्तीतून उठवून घेऊ लागले आणि हिंदू तो भंगी म्हणून आपल्या पंक्तीस त्यास घेईनात. तेव्हा आम्ही त्यास तेल कोठारात कामाच्या निमित्ताने त्याचे भंगीकाम आटोपल्यावर बोलवावे. आमच्यासमोर साबणाने शुद्ध स्नान घालवून नवीन कपडे धारण करवावे आणि आमच्या शेजारी जेवायस बसवावे. आमचे आणि आमच्या मित्रांचे उदाहरण पाहून तो भंगी हिंदू लोकां हिंदू लोकांच्या पंक्तीस हळूहळू बसू लागला.
हिंदू बंदी त्यास अडथळा करीनासे झाले आणि अशा रीतीने तो पुन्हा मुसलमानांच्या पंजात फसण्यापासून वाचला. तो प्रत्यही तुलसीदासाचे भजन करी. पूर्वी ह्याच कोलूत छळाने त्रासून जीव वाचवण्यासाठी कित्येक उच्चवर्णीय हिंदूही आणि ब्रह्मी तर विचारूच नका, भंगिका मागून घेत. भंगी बनवण्याची शाळा म्हणून त्या कोलूची प्रख्याती होती. पण ते काम आता तर जरा असह्य होताच तेच उच्चवर्णीय हिंदू त्या बिचाऱ्या जातीच्या भंग्यास आपल्या शेजारी बसू देईनात. त्या संधीच्या आगेमागेच लोकमान्य वारल्याची बातमी आली. प्रथम उडत उडत रात्री कळली. सकाळी निश्चिती झाली. त्यावेळी लोकमान्यांच्या मृत्यूविषयी आत्मा तळमळू लागला. ती तळमळ व्यक्त तरी कशी करणार? अंती आठ वाजण्याच्या संधीस निश्चय ठरला की त्या सर्व अंदमानभर सर्वांनी उपवास पाळावा आणि दुसऱ्या दिवशी दुःख प्रदर्शनार्थ अंतस्थपणे सभा भरवावी. तात्काळ आमच्या संस्थेतील सहकारी मंडळींना ते कळवले. त्यांनी पुढच्यास, त्यांनी त्या पुढच्यास असे करता करता एखाद्या तारेच्या गतीने ती वार्ता गावोगाव पसरली आणि जेवणाच्या वेळेस पाहतात तो कारागृहापासून ते दूर रासबेटापर्यंत आणि इतर भागातून शेकडो लोकांनी आपापले जेवण घेण्याचे नाकारले. अधिकाऱ्यास घोटाळा पडला की हे काय, पण कोणी कारण सांगेना. कारण बंदिवानास राजकारण नाही तसा गायीस आत्मा नाही. आणि बंदिवानास राजकारण नाही म्हणजे राष्ट्रीय कारण नाही. बाकी सरकारी राजकारण त्यांनी केले तर चाले इतकेच नव्हे, पण त्यास ते करणे मनाविरुद्ध भाग पडे. उदाहरणार्थ लढाईच्या दिवसात त्या महायुद्धार्थ इंग्रजी साम्राज्याच्या सुवर्णमेरूचे दिवाळे निघू नये म्हणून अंदमानातील त्या बंदिवानापासून देखील पैसा अडका वर्गणी म्हणून अधिकाऱ्यांनी गोळा करण्यास कमी केले नव्हते. आणि युद्धबंदीनंतर त्या शांतिदिनार्थ त्यास बळाने तास अर्धा तास चूप बसावे लागे. पण लोकमान्यांच्या मृत्यूसाठी दुःख वाटण्याचा बंदिवानास अधिकार नव्हता. त्यासाठी जेवण सोडले म्हणून म्हटले तर त्वरित राजद्रोह्यांशी संबंध ठेवल्याचा खटला आणि बेडी. म्हणून बंदिवानांनी कारण बोलू नये. हळूहळू आपणहून अधिकाऱ्यास कळले की लोकमान्यांसाठी हे हजारो बंदिवान आज उपवास आचरित आहेत. एक दोन तासात ही बातमी चहूकडे पसरून संघटित उपवास हजारो बंदिवानांनी केला कसा याचे अधिकाऱ्यास सक्रोध आश्चर्य वाटले आणि ते आश्चर्य होतेही. नऊ वर्षांपूर्वी टिळकांचे नाव माहीत असणारा शेकडा एक असता आणि राष्ट्रीय दुःखासाठी एक दिवस उपवास करून रिकाम्या पोटी दिवसभर राबत ते कठोर परिश्रम करण्याइतका राष्ट्रीय वळणाचा मनुष्य तर हजारात एकच मिळता. त्याच अंदमानात आठ नऊ वर्षांच्या प्रचाराने इतकी संघटना झाली आणि राजकीय चळवळ कळकळ उत्पन्न झाली की ठिकठिकाणच्या पुढारी देशसेवक बंदिवानांना कारागृहातून दोन तासात निरोप पोचू शके आणि हजारो बंदिवान एकमताने राष्ट्रीय दुःख पाळू शकत.
तीच गोष्ट सभांचीही असे. बाहेर वसाहतीत आमच्या संस्थेतील प्रमुख मंडळी सभा भरवून वेळोवेळी लोकांत जागृती करत. राजकारणादिक विषयांवर त्यांस व्याख्याने देऊन शिक्षित करत. अशा सभा अर्थातच धोक्याच्या असत. कारण बंदिवानास एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाणे निषिद्ध असे आणि त्या सभांतून तर शंभर शंभर बंदिवानही पुढे पुढे एकत्र होत आणि ते सर्व ठिकाणाहून येत. ही शक्यता अर्थातच त्या वसाहतीत राष्ट्रीय चळवळीस अंतस्थपणे अनुकूल असलेल्या बंदिवान आणि स्वतंत्र अधिकाऱ्यांच्या साहाय्यानेच घडून येई. पण एखादे वेळेस ओंफस होऊन ते शेलकेच शेलके पकडले जाण्याचाही पुष्कळ संभव असे. अशा प्रसंगी त्या आम्हा देशभक्त वीरांची जी धांदल उडे ती अगदी चिरस्मरणीय असे. पिनसबेग नावाच्या एका जिल्ह्याचेच उदाहरण घेऊ. तेथे एकदा सभा भरवायचे ठरले. लांबून लांबून मंडळी कोणी काही निमित्ताने कोणी काही अंशी आली. अंतस्थ जागी दूरवर पहारे ठेवून सभा भरली. आता राष्ट्रीय आवेश सर्वात भरू लागतो तोच दूर एक परिचित पोलिसाच्या मुख्य अधिकाऱ्यांपैकी गृहस्थ दिसला. मग काय गडबड विचारता. ते वक्ते, ते श्रोते, तो भरू पाहणारा राष्ट्रीय आवेश, जो तो गवतातून, दगडाआडून, चाळीमागून, कुंपणावरून लपत छपत उड्या टाकून पार. जे एक दोन एक दोघे उड्या टाकताना पडले तेच काय ते पडाव झाले. पोलीस अधिकारी परिचितच होता. वर कोणी अशा अंतस्थ सभा भरत असतात म्हणून चुगली केली होती म्हणून त्यास वरिष्ठांची आज्ञा झाली होती म्हणून तो आला. नाहीतर त्याच्या अंगणातील सभेकडे देखील झुकता ना. त्याने उड्या टाकताना पडले ते अर्थातच पाडाव करून त्यास धाक दरवटसा दिला, पण ते त्या जिल्ह्यातील असल्याने आणि नुसते एकत्र बसण्यास रविवारी फारसा प्रत्यय बाहेर नसल्याने इतरांची नावे न विचारता पोलीस महाशयांनी सभा विभा काही नव्हती असे कळवले. परंतु तेथील एक मराठी बंदिवान जो पुढारी असे त्यास पुढे हळूच लिहिण्याच्या कामावरून कष्टाच्या कामावर धाडण्यात आले. दोन आठवडेही लोटले नसतील, आमच्या मंडळीने वशिला लावून पुन्हा त्यास लिहिण्याच्या कामावर नेमून टाकवले. आज इथेच थांबतो.